कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच खून प्रकरणातील एक सर्वात मोठी update आपल्या हाती येते. मुंबई गोवा महामार्गावरील खेड तालुक्यातील कळंबणी नजीकच्या हॉटेलमध्ये कामगारांमध्ये झालेल्या हाणामारीत नेपाळी कामगाराने तरुणाच्या गुप्तांगांवरती वर्मी मार मारल्याने तो जागीच ठार झाल्याची घटना 21 मार्च 2020 रोजी घडली होती. त्यानंतर आरोपीने खुनाचा गुन्हा लपवण्यासाठी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. मूळचा नेपाळचा असणाऱ्या आरोपीला खेडच्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश PS Chandgude यांनी काल दिनांक 19 डिसेंबर रोजी जन्मठेपची शिक्षा सुनावलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कळंबणी गावात राजकमल ॲग्रो टुरिझम नावाच्या हॉटेलमध्ये व्यवस्थापनात मूळचा नेपाळी 28 वर्षीय रुपेश राजबहादूर कार्की हा इतर कामगारांप्रमाणे कामाला होता. त्याचा राजू लक्ष्मण मोरे याच्यासोबत वाद झाला. वादानंतर दोघांमध्ये हाणामारी होऊन नेपाळी रुपेशने राजूच्या गुप्तांगांवरती वर्मी मार दिला, त्यामुळे तो जागीच ठार झाला. त्यानंतर आरोपीने मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचाही प्रयत्न केला. खेड पोलीस ठाण्याच्या तत्कालीन महिला पोलीस निरीक्षक सुवर्णा पत्की यांनी तपासाची चक्रे फिरवून गतीने खुनाचा छडा लावला आणि आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. या खुनाचे आरोपपत्र खेड येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केले होते. संपूर्ण प्रकरणात एकूण 17 साक्षीदार तपासण्यात येऊन सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट मेघना नलावडे व ॲडव्होकेट नितीन घोंगडे यांनी बाजू मांडली. न्यायालयाने आरोपी रुपेश कार्की याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या कामी पहेरवी चंद्रमणी ठोके यांचे सहकार्य मिळाले आहे.